नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. टायटल वाचला असेल, पांडुरंगांच्या नामस्मरणाने अगदी साक्षात यमदूताने यमाने सुद्धा माफी मागितली आहे. आश्चर्य वाटलं असेल, असं कसं काय होऊ शकतं, काय चमत्कार घडलाय किंवा काय. पूर्वीच्या काळी आपल्याला अशा गोष्टी सांगितल्या जायच्या की संतांनी एका गेलेल्या माणसाला, मेलेल्या माणसाला उठवलं. आपल्याला या गोष्टी वाचून खोट्या आहे असं आपल्याला वाटतं, परंतु ही जी नामस्मरणामध्ये ताकद आहे, ही का ताकद आहे हे मी तुम्हाला घडलेल्या गोष्टीवरून सांगणार आहे. आणि जे सांगणार आहे ही काही कुठली गोष्ट नाही आहे, पिक्चरची स्टोरी नाही आहे, तर खरोखर कोल्हापूरमध्ये काही दिवसापूर्वीच घडलेली ही घटना आहे आणि ती आपण तुम्हाला सांगणार आहे. विषय आहे पांडुरंगांच्या नामस्मरणाने साक्षात यमाने सुद्धा माफी मागितली. नामस्मरणाचा चमत्कार आणि यमाने मानली हार, हा आपण विषय घेऊन आलेलो आहोत. गोष्ट अशी झालेली आहे की पांडू तात्या म्हणून कोल्हापूरमध्ये कसबा बावडा येथे प्रसिद्ध अशा व्यक्ती आहेत. वारकरी संप्रदायामध्ये वयाच्या 10 वर्षापासून ते कार्यरत आहेत, पांडुरंगांची भक्ती करतात आणि आत्ता वयाच्या 65व्या वर्षी म्हणजेच काही 15 दिवसापूर्वी म्हणजे त्यांनी 55 वर्ष विठ्ठल नामाचा, हरिनामाचा जप करत होते, भक्ती करत होते. आणि 15 दिवसापूर्वीच त्यांना नामस्मरण करत असताना अचानकपणे हार्ट अटॅक आला, हृदयविकार आला आणि ते जागेवरतीच कोसळले. पत्नी पण त्यांच्या धावून आल्या की काय आवाज जोरात आला म्हणून. तर पत्नींनी शेजारच्या सर्वांना हाक मारली, सगळ्यांनी मिळून त्यांना दवाखान्यामध्ये लगेच ॲडमिट केलं. दवाखान्यामध्ये सुद्धा त्यांनी अनेक म्हणजे डॉक्टरांनी अनेक कठोर परिश्रम घेतले, वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटी डिक्लेअर करून टाकलं की ह्यांचं प्राणज्योत मालवली आहे. मग आता सगळीकडे बावड्यामध्ये फेमस असलेले पांडू तात्या लगेच कळालं की अशी अशी व्यक्ती गेलेली आहे. घरामध्ये सगळी गडबड चालू झाली, अंत्यविधीची तयारी सुरुवात झाली आणि दवाखान्यातून आणताना त्यांना ॲम्ब्युलन्समधून आणताना अचानक एक खड्डा जोरदार लागला आणि त्यांची हालचाल झालेल्याचं लोकांच्या निदर्शनास आलं. म्हणजे रस्त्यातले खड्डे सुद्धा किती चांगलं काम करतात हे एक चांगलं उदाहरण सुद्धा म्हणायला येईल. म्हणजे त्या खड्ड्यामुळंच की काय की त्यांचे म्हणजे शरीर हललं म्हणा, आपण काय म्हणू शकतो, आणि कारण झालं म्हणा त्या खड्ड्याचं की लोकांना समजलं की हे जिवंत आहेत.
अचानकपणे जिवंत आहेत म्हटल्यावरती त्यांना पुन्हा एकदा दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर 15 दिवस त्यांच्यावरती उपचार केले आणि त्यांनी शरीराला म्हणजे शरीराला साथसुद्धा औषधाला त्यांनी चांगल्या पद्धतीनं शरीराची साथसुद्धा मिळत होती. आणि आत्ता आपण बघायला गेलं तर ते अगदी ठणठणीत बरे होऊन अगदी चालत घरापर्यंत घरामध्ये आलेले आहेत. हा चमत्कारच नाही आहे का? आणि ज्या वेळेला त्यांना शुद्ध सुद्धा आली त्यावेळेला सुद्धा त्यांच्या तोंडामध्ये विठ्ठल विठ्ठल असा हरिनामाचा जप चालू होता. म्हणूनच की काय की जप नामस्मरण करा असं प्रत्येक संतांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला सुद्धा या नामस्मरणाचा काही अनुभव आला असेल तर नक्की आपल्या कमेंटमध्ये शेअर करा. आणि असेच नामस्मरणामुळे सुद्धा चमत्कार होऊ शकतात हे आत्ताच्या कलियुगामध्ये सुद्धा पांडुरंगांनीच इनडायरेक्टली दाखवलेलं आहे. त्यांचं पूर्ण नाव सुद्धा आपण जर बघायला गेलं पांडुरंग रामा उल्पे. म्हणजे विचार करा, पूर्वीच्या काळी सुद्धा पांडुरंग, राम म्हणजे विष्णूंची नावंही ठेवली जायची. आणि आता हे काय सध्या प्रकार चालू आहेत, वेगवेगळी बंटी घंटी कशीही नावं ठेवतात. आणि ह्यामुळं काय व्हायचं की देवाचं नाव ठेवल्यामुळं तोंडातून नामस्मरण आपल्या तोंडी यायचं आणि त्यातून काही पुण्य आपल्याला मिळेल हे त्याच्यामागचं कारण होतं. तुम्हाला काही असे अनुभव आले असतील नामस्मरण सुरुवात केल्यापासून तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कोणतीही शांती वगैरे करण्यापेक्षा नामस्मरण हे नक्कीच आपल्याला शुभफलदायी होतं आणि त्याचं नक्कीच आपल्याला फळ चांगल्या पद्धतीनं मिळू शकतात. इव्हन आपल्या कुंडलीमध्ये जर एखादं पहिलं स्थान बिघडलं असेल तरी सुद्धा ते नामस्मरणामुळे म्हणजे ठराविक जप केल्यामुळे नामस्मरणामुळे त्याचा दोष निघून जातो. एवढी ताकद नामस्मरणामध्ये आहे. तुमचं भविष्य बदलण्याची ताकद सुद्धा नामस्मरणामध्ये आहे हे अनेक संतांनी आतापर्यंत सांगितलेलं आहे. परंतु त्याचं एक ज्वलंत उदाहरण हे आपल्याला या ठिकाणी कोल्हापूरमध्ये बघायला मिळालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. हा नंबर या ठिकाणी वरती दिलेला आहे. नमस्कार.